श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांचे खरोखरच खूप आभार, कारण ते ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं भाग्य त्यांच्या त्यांना मिळालेलं आहे. आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल किंवा नसेल, परंतु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी साक्षात श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांची निवड करत असतात आणि तेव्हाच ती लोक स्वामींच्या भक्तीमध्ये येत असतात. आणि हेच सर्व स्वामी भक्त हे भाग्यवंत आहेत की त्यांनी त्यांना साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी त्यांची निवड केलेली आहे. आणि आज आपण त्यातीलच एका भक्तांचा अनुभव शेअर करणार आहोत. आजचा अनुभव हा एका दादांचा अनुभव आहे आणि ते दादा औरंगाबाद जिल्ह्यातील राहणारे आहेत आणि त्या दादांचं नाव हे सुनील भाऊराव गोरे आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खरोखरच खूप मोठ्या संकटातून वाचवलेले आहे. चला तर मग त्या दादांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता अनुभव दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती कोणतं संकट आलेलं होतं जाणून घेऊया त्या दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा ताई.
हं, हं, हं. कुठून बोलताय दादा तुम्ही?
औरंगाबाद जिल्हा.
औरंगाबाद.
हम्म.
हं, हं. किती दिवस झाले स्वामी सेवा करता?
तीन महिने.
अरे बापरे, तीन महिन्यात अनुभव दिला स्वामींनी.
हा हा हा.
अरे वा.
ते रोजी फोन नाही करता मी तुम्हाला म्हणलं आणखीन एक अनुभव आला मी तुम्हाला फोन करीन म्हणलं.
हा हा हा
हं.
हा हा. सांगा ना अनुभव. नाव सांगायचंय दादा?
जरूर. मग का
हा.
सांगू का?
आ, तुमची इच्छा असेल तर सांगा, नसेल इच्छा तर राहिलं.
सु सुनील बाबराव गोरे.
हा हा हा. बरं.
पहिले एक अनुभव आला आम्हाला स्वामीचा, समजून घ्या, आपले गुडघे हे दुखत होते, सगळं वातावरण क्लिअर आहे समजून घ्या.
हा हा.
पण आता आम्ही दोन तीन दिवस झाले गावाला गेलतो ना,
हा हा.
आमची गाडी खराब होऊन गेली मॅडम रस्त्यानं.
हा.
तर स्वामी समजून घ्या आले, स्वामीने गाडी लोटत नेली समजून घ्या, आम्हाला असा अनुभव आला स्वामीचा.
अरे बापरे.
कोणीच नव्हतं रस्त्याने, भर उन्हामध्ये कोणीच नव्हतं, आम्ही एकदम टांगून पडलो तिकडे.
अरेच्या.
हा.
म्हणजे म्हणजे जाणवलंच नाही का काय घडतंय ते?
काही जाणवलंच नाही आम्हाला, पण आम्ही गेलो बरोबर.
हां.
एक माणूस आला रस्त्यानं, मोटरसायकलवर होता, कोणी मदतच नाही करे आम्हाला.
हां.
मग तो आला, तो म्हणे बसा म्हणे गाडीवर तुम्ही सगळे सगळे बसलो आम्ही गाडीवर. म्हणलं आता कशी गाडी नेतो आपली.
हां.
मग त्यानं आमचे घरचे फॅमिली ते त्याच्या गाडीवर घेतले आणि मागून पाय लावला नुसतं गाडीला, तर ते कमीत कमी दहा किलोमीटर नेलं त्यानं आम्हाला असं.
हां. अरे बापरे! नुसता पाय लावून?
हा, नुसतं पाय लावून.
बापरे! केवढी मग म्हणायची ती ताकद.
हा, आणि तिथे उतरवलं पण आम्हाला गॅरेज पैसे म्हणे तुमची गाडी इथे क्लिअर होऊन जाईल म्हणे.
अरे वा!
आणि पुन्हा आम्हाला दिसलं बी नाही ते माणूस कुणीकडे गेलं तर.
अरे बापरे! म्हणजे स्वामीच आले तुमच्या मदतीला धावून.
हा हो ना.
वा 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 वा. खूप सुंदर अनुभव दिला स्वामींनी. म्हणजे बघा काही काही लोक किती वर्ष सेवा करतात दादा, पण अजून त्यांना म्हणजे ते अनुभवासाठी तरसतात.
हा.
आणि तुम्हाला
मी नुसतं नाव नाव घेतलं स्वामीचं, म्हणलं स्वामी आता तूच आम्हाला काहीतरी मार्ग काढ म्हणलं याच्यातून. हो.
हा हा हा.
तर दोनच मिनिटं झाले त्याच्यात एक गाडी आली मागून, सांगितलं तोंड गिंड बांधलं होतं त्या माणसानं सगळं.
हा हा.
त्यानं विचारलं बी नाही आम्हाला तुम्हाला कुठं जाणं काय जाणं म्हणे, बसा म्हणे भाऊ गाडीवर, मी लोटतो म्हणे गाडी मागून सनी.
अरे वा! त्यांना म्हणजे अंतर्ज्ञानी असल्यागतच झालं ना दादा.
मी आमची हा हा हा.
म्हणजे न विचारता आज घरातल्या लोकांना तरी काय समजतं कोणाला काय पाहिजे ते आणि बा
जाऊ शकत जाऊ शकतच नव्हतो आम्ही त्या कार्यक्रमाला, कारण की तिकडे आईन डोंगराच्या कडाला गाडी खराब होऊन गेली आमची.
हा हा हा. बाप
मी नुसतं म्हणलं स्वामी समर्थ आता तू तू कसं बी तार म्हणलं आम्हाला.
अरे वा! आणि एका हाकेतच आले.
आयुष्य आम्हाला तितके किलो तितक्या लांब गेलो ना आम्ही तर आम्हाला काही उमजलंच नाही. तिथे गेलो गाडी बी दोन मिनिटात क्लिअर होऊन गेली, आम्ही कार्यक्रमात बी पोहोचलो. पुन्हा इथून येऊस घरी येऊ येऊपर्यंत काहीच नाही झालं आम्हाला पुन्हा.
अरे वा!
हा.
काय हो दादा, काय काय करता सेवा तुम्ही दादा?
सेवा साधी भोळी आपली फक्त.
<laughs>
आज काही सेवा नाही गेलतो आम्ही तिथे. स्वामी समर्थ केंद्र बंद होतं, आम्हाला ते घरान थान नव्हतं वाचत होतं.
हा हा हा. घरी काय काय करता सेवा?
घरी शेती करतो.
हा हा. स्वामींची सेवा काय करता?
स्वामी सेवा फक्त एक जप करतो आम्ही संध्याकाळी स्वामी समर्थाचा.
माळ एक जप का?
माळ तर मी नाही अजून आमच्यापाशी साधी संपल नुसतं नैवेद्य दाखवतो,
हा हा हा.
साधा संपल.
हा हा.
एवढा अनुभव आला आम्हाला स्वामीचा.
वा वा! खूप सुंदर अनुभव आहे दादा. म्हणजे किती सेवा करावी काही नियम नाही.
हा
तुम्हाला जशी वाटेल त्या पद्धतीने केली ना, मनापासून हाक मारले हो दादा तुम्ही स्वामींना.
हा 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 हा.
आणि लगेच स्वामी धावूनच आले.
हो ना.
किती सुंदर अनुभव आहे दादा, खूप सुंदर अनुभव आहे.
माझ्या जिंदगीत बी असा अनुभव आला नाही मला कधी, समजून घ्या.
अहो नाहीच येणार, कारण म्हणजे असं कधी होऊ शकत नाही ना. आणि हे फक्त स्वामींच्या सेवेमध्ये होऊ शकतं दादा.
युट्यूबला पाहूनच केलं आम्ही हे सगळं.
अरे वा.
हा.
ए
असं असा अनुभव आला बुवा आम्हाला.
हा हा नाही खूप सुंदर अनुभव आहे दादा.
मी रात्रीच कॉल करणार होतो मला, पण रात्री काही कॉल केला नाही आम्ही.
हा हा हा.
रात्री सकाळी करू म्हणलं.
अहो ज्यांच्या पाठीशी असं म्हणजे दैवी शक्ती असते ना त्यांच्याच बरोबर असे चमत्कार होतात दादा.
हा ना, मन मोठं झालं ना आमचं आता. आता आम्ही सेवा करू शकतो ना.
अहो म्हणजे बघा ना, तुम्हीच विचार करा, असं म्हणजे कधी होऊ शकतं का?
होऊच शकत नव्हतं आम्हाला, शक्य नव्हती म्हणलं आता आपला कार्यक्रम होतच नाही म्हणलं.
हा हा हा.
पण काही स्वामी झाले आमच्या घरच्या लोकांना बी विश्वास बसत नव्हता, त्याला बी विश्वास बसला का झालंच कसं म्हणे हे.
<laughs> म्हणणारच तर का कोणीही म्हणणार.
हा.
आता जी लोकांना माहित नाही ना त्यांचे चमत्कार काय असतात, काय करू शकतात, ती लोक असेच म्हणणार.
हा. हो.
आणि जेव्हा त्यांच्या बरोबर असं घडतं त्यानंतर बघा आता सर्वच लोकांना विश्वास पटला ना.
हा, आम्हाला खूप वाटलं ना.
हा.
मी बोललोच होतो स्वामीला, म्हणलं मला तुम्ही काही ना काही अनुभव दाखवा.
हा.
दाखवलाच त्यानं मला, खरं आहे ते मागं आहे त्या माणसाचं, ही गोष्ट निश्चित आहे.
हो ना हो ना. नाही त्या म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत ना ते, त्यांच्यासाठी काहीच अशक्य नाही.
हा. आम्ही पाय दोन दोन वाजता निघलो, तीन वाजायला निघलो होतो इथून सनी.
हा.
स्वामीचा दिवा लावला, आरती हे केले, सगळी पूजा करून मग निघलो होतो आम्ही. म्हणलं आता संध्याकाळी आपलं करणं होणार नाही.
हा हा हा.
तर दुपारात पूजा गिजा करून स्वामीला सांगितलं होतं आम्ही संगत आला म्हणलो तुम्ही.
अरे वा, त्याच्यामुळे तुमच्या बरोबर होते आणि त्यामुळेच तुम्हाला काय झालं नाही दादा.
हा. तर त्यानंच आम्हाला चमत्कार बी दाखवला आणि पुन्हा मार्गाला बी सोयना लावलं.
नाही काही लोकांना वाटतं बरं का दादा की आपण म्हणजे माहित नसतं, स्वामी सेवेकरी जरी असले ना तरी पण त्यांना माहित नसतं की आपण चला म्हटल्यानंतर आपल्या बरोबर येतात म्हणून.
हा. हा. हा.
आता तुमच्या अनुभवातून त्यांना हे समजेल की आपण जर चला म्हटलं ना स्वामींना तर ते नेहमी आपल्या बरोबर असतात.
हा.
बघा मग एवढा मोठा जरी ऍक्सिडेंट झाला मी म्हणते तरी सुद्धा काहीच झालं नाही ना.
काहीच नाही, काहीच नाही लगेच.
हा, कारण त्या तुमच्या गाडीमध्ये म्हणजे स्वामी समर्थ होते ना, त्याच्यामुळे काहीच झालं नाही कोणाला.
हा. काहीच नाही झालं लगेच.
हा आणि ते ते हाक मारली की लगेच.
हा.
अहो आज बघा ना एखादा व्यक्ती आजच्या काळामध्ये.
माणूस आम्ही मी खुद बोललो त्या बाबाला, म्हणलं तुम्ही स्वामी समर्थच उतारले म्हणलं आमच्या बाई कोणीतरी.
अरे वा.
तर ते बोललेच नाही काही, नुसतं तोंड बांधलं होतं पक्क.
अरे बापरे.
जिकडून आपण ब्रेक गिअर टाकतो गाडीला त्या साईडचा पाय त्याने गाडीला लावला फक्त.
हा. बापरे.
आयुष्य समजून ना सात आठ किलोमीटर गाडी एका पायावर नेली काय लोटत पण एवढे सीट तिथं किती दोन तीन जण होतो ना आम्ही सीट बी.
नाही, जोक नाही, जोक नाही. आणि दादा महत्व हां, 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 हां.
एवढं समजून का ना पायावर तारत नाही तिथं लोक.
बापरे! आणि आताच्या
आयुष्य मला समजलं बी नाही गाडी कशी चालू राहिली म्हणून.
हां, हां, हां. आणि आताच्या युगामध्ये बघा ना, एखादा मृत्यूच्या दारात जरी पडलेला असला तरी कोणी उचलायला येत नाही.
नाही ना, मग ते कोणी आम्ही त्याच्या पहिले का हात दिले लोकांना, कोण हात नाही आम्हाला उभं नाही केलं.
आणि असं तुम्हाला एवढं मोठं म्हणजे अनुभव घडला म्हणजे काय साधी गोष्ट नाही.
हा गारडाच ना मग खोटं थोडी सांगणार आहे मी तुम्हाला. हो.
नाही हो, खोटं का बरं? आपले स्वामी भक्त आहेत ना, ते कधीच खोटं बोलत नाही.
हा नाही नाही.
प्रत्येकाचे अनुभव खूप सुंदर असतात आणि मला तर म्हणजे कधी कधी एखाद्याचा अनुभव ऐकून एवढं आश्चर्य वाटतं की स्वामी स्वामींना असं म्हणावं असं वाटतं की स्वामी काय हो तुमची लीला.
मला सुद्धा असं वाटे ना आता काय करा काय नाही म्हणलं स्वामीला. असं लगे एकदम माणसाचं येऊन गेलं तर म्हणलं खरं देव आहे म्हणलं, देव नाहीये देव आहे.
अहो सर्वात अगोदर देवच होते.
हा पण ते
आणि देवाचं अस्तित्व कधी संपणारच नाही ना.
नाही नाही नाही.
मग फक्त ते श्रद्धा पाहिजे. श्रद्धा असली ना की दगडामध्ये सुद्धा देव येतो.
हो श्रद्धा लागते काही गोष्ट निश्चित आहे.
हा, आपल्याला पूर्वी कथा आहेत. आपल्याला बघा की नरसिंहाचा अवतार खांबातून झाला. का खांबामध्ये देव असतो का दादा?
हा मग किती प्रयत्न झाले त्याला बी तो काही वा- हे झालं का, पण आकर शेवटी नाव जगात चांगलंच ना.
हो ना. श्रद्धा होती ना त्याची, आपला देव चराचरामध्ये आहे म्हणून. म्हणून त्या खांबात.
मग आपण चालता फिरता कुठे कामात बी असलो तर आपण ते नावाचा जप चालूच राहतो आपला.
हा हा हा. नाही, खूप सुंदर अनुभव आहे दादा.
नाही.
हा, शेअर करते मी.
हो हो.
हा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या दादांचा अनुभव. कधी कधी असं वाटतं की स्वामींची सेवा करत असताना स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांना कोणत्याही संकटामध्ये कधीच एकटे सोडत नाहीत. हा अनुभव या दादांच्या तोंडून तुम्ही सर्वांनी ऐकला असेलच. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ जसे म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याच पद्धतीने स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. आणि जेव्हा एखाद्या भक्त स्वामींना म्हणतो चला माझ्याबरोबर, त्यावेळेस देखील स्वामी सूक्ष्म स्वरूपामध्ये त्या भक्तांच्या बरोबर हे नेहमीच असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे.
जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याची पुण्य देखील तुम्हालाच मिळते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.